नमस्कार मित्रांनो, मी Rohit Padyal तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गणपती बाप्पाचे आगमन आपल्या घरी झाले आणि आज गौरीचं आगमन होणार आहे आपल्या घरी. तर बघूया व्हिडिओ कसा होतो तो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हे मागे बघताय माझं घर आहे, कौलारू घर आहे. चला व्हिडिओ पूर्ण बघा. चला मित्रांनो, गवर आणायला चालल्यात गौराबाई. ताशेवाले पण आहे सोबत, मोठे ताशेवाले आहेत.
बाय नानीला हाक मार. ते बसले बघ. देऊ का पडतोस? पडतोस का तू?
गवर आणण्यासाठी विहिरीवर आलोय.
गवर आणण्यासाठी व्हिडिओ झाला. वाजून नारळ माझी नांदणार आहे.
पीछे देख, पीछे. ए पीछे बघ.
ताशेवाले बघा, ताशेवाले.
अरे उधर देख फोटो.
ही विहीर आहे, विहिरीतून पाणी काढून इथे काय धुवून घेतात.
होय का? नाही मी हे कर. इथे उभे राहा. इथे जाऊन
ए इकडे चल पाणी बघूया, चल पाणी बघूया, चल.
झाला वाजवा नाही.
कर.
हळद पिंजर लाव.
हे तुटलंय ना, हे बघ, हे तुटलंय, हे बघ तुटलंय,
लश बघ किती छान वाटतोय तो गौरीला.
बाय वाजव गं.
माझ्याला तुटलंय.
परत मारा.
पाणी काय देतो?
आ पितोच
पाणी
नंतर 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 दाखव ना, पाणी नंतर दाखव ना.
पाणी
काय देतो?
ते बाप्पाची पूजा करतो.
कशाला?
ते बघ, घरी न्यायचं बाप्पा आला ना आपल्या घरी.
कशाला?
कलर.
कुत्र्याला कलर.
हे बघ,
ह्या वर्षी कलर
हे बघ.
मला शिकव, मला शिकव.
खपल नाही, विडा राहू दे. तर त्याच्यात कुठे घेतोस?
ते दे माझ्याकडे.
बायकडे दे, त्याच्यावर घे. हे घे, हे रुमाल घे त्याच्यावरून.
घे वरती तुम्हाला
हे पाणी घ्या तोंडात. चला, पाठी बघू नका आणि पाणी थुकू पण नका.
पाठी बघू नका.
पाणी तोंडातच घेऊन चालायचं.
का असं का?
बोलायचं नाही.
का पण?
असंच असतं. बाय बघ, बाय.
अरे का ते सांगशील का नाही?
काय शास्त्र आहे गौरीचं?
ते शास्त्र काय आहे?
मला पण नाही माहित.
हे बघा मित्रांनो, शेतकऱ्याचं सोनं पिकायला थोडे दिवस बाकी आहे. एक महिन्याभरात तयार होईल. बघू शकता तुम्ही, पूर्ण हिरवगार आहे, मस्त असं तयार झालंय. पिकेल थोड्या दिवसात.
बघू नका, भरपूर जण आहेत. जरासं बघा. बैला काढते का बघा जरा बघ.
सजावटीसाठी सामान घेऊन आलेत. याला काय बोलतात?
शाळू.
शालू नाही आहे, आटा.
आता मी म्हणलं साडीचा विचारते म्हणून तुला सांगतो मी शाळू. काय आहे बाय?
सावकाश सावकाश.
हा म्हणजे गळ्यातलं.
जमत
बाई, काली सोनाली गाणे म्हणते.
आधी एवढा पुरेल का? एक काय एक काढू?
बस अजून आवं लागेल.
गणपती एक सोड मग.
डबल घे, डबल. मग ते गुलायला लागतो ना असा वाटला आपल्यासारखा.
काली सोनाली गाणे म्हणते.
हे खाली सोन्याचं आहे काय? उगाच आपलं काय करते ते टिंगल करतात पोरांना.
ही ही फिरते काय?
नाही ते काय ते आहे काय ह्यात?
घे. नाही, दोघींचा पण कर तिकडं कसं करताय बघ.
हे कट.
अशी.
थांब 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 थांब. मी ऑब्झर्व करणार आहे.
इकडं बघ, इकडं बघ.
बंधू येईल माहेरी न्यायाला, बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायाला, गाडी घुंगराची येईल न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. सण वर्षाचा सण गौरी गणपती,
सण वर्षाचा गणपती, सण वर्षाचा गणपती.
इथं येईल आनंदाला भरती,
येई आनंदाला भरती, येई आनंदाला भरती.
साडी चोळी नवी हो, साडी चोळी नवी नेसून मिरवायला, गौरी गणपतीच्या सणाला. बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. तिथं जमतील लाडक्या मैतरणी,
तिथ लाडक्या मैतरणी, तिथ लाडक्या मैतरणी.
फेर धरतील भवती साऱ्या जणी,
फेर धरतील साऱ्या जणी, फेर धरतील साऱ्या जणी.
मन विनवणी करतील नाचायला, मन विनवणी करतील नाचायला, गौरी गणपतीच्या सणाला. ओ बंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. माहेरी जाया घुमत
मन पाखरू, हे घुमता मन पाखरू, हे घुमता मन पाखरू. माय बापाची ओढ कशी आवरू, ती ओढ कशी आवरू, ती ओढ कशी आवरू. गोड कौतुक करवूनी घ्यायला, गोड कौतुक करवूनी घ्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. गोंधू येईल माहेरी न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. गाडी घुंगराची येईल न्यायाला, गौरी गणपतीच्या सणाला. गौरी गणपतीच्या सणाला, गौरी गणपतीच्या सणाला, गौरी गणपती.
तर गौरीचं आगमन आपल्या घरी झाले आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. चला, बाय बाय.